हॅलो, हाय सर्वांना. आता आम्ही शेतामध्ये आलो होतो शेतामध्ये आलो होतो. हे बघा, आमचं शेत आहे. इथं काय होय? मका आहे का?
तूर.
ही मका आहे बघा इकडं.
ही तूर आहे, ही मका आहे. खाली उतर, खाली उतर.
हा. नको, परत हे करते.
नाही, दिवाळी शूटिंग वर घे ना, उतर.
बघा, आमच्या शेतातली मका आहे, पण ते गवतच जास्त उगवलेलं आहे. हे आमच्या शेतामध्ये आम्ही ना मंदिर बांधलेलं आहे बिरोबाचं. आ, इथं सर्वजण गावातले वगैरे आ, येतात इथं दर्शनासाठी वगैरे. लहान मुलं असतं ना, ते वर्ण ते वर कमान केलेली आहे ना, तिथनं वर्ण ते अ, नवसाचे वगैरे मुलं असतात ना, इथनं टाकतात ते वर्ण. हे आमची तूर आहे इथं. तूर आहे आणि मध्ये काय आहे काय मला माहित नाही पीक. बाजरी आहे वाटतं बहुतेक. ते लावलेलंच आहे आम्ही शेत. इथं साईडला आमचा अण्णाबाबाचं पुतळा आहे, म्हणजे आजोबांचा पुतळा आहे.
दार लाव जरा.
चला, हे बघा, आता इथून एंट्री आमची. ते मंदिर अं, धनगराचं असेल ना बिरोबस. हे बघा, हे खडक सरांनी काल परवाच टाकून घेतलेलं आहे. म्हणजे इथं थोडस पावसामुळे का ग- हम्म, चिखल होत होता जास्त.
चिखल.
हे बघा, आमची शेती सर, भरपूर शेती आहे, पण ती आम्ही करायला दिलेली आहे. हे बघा बिरोबाचं मंदिर. हे बघा, हे वर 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 जे कमान दिसते ना, इथनं मुलं टाकतात बरं का वरनं खाली. ती प्रथाच आहे इथं. हे बघा, इथनं वरनं ते वरती केलेलं आहे तसं. कशासाठी हो सर, सांगा ना.
यात्रा असते तेव्हा.
हा, यात्रा असते इथं.
उतरून घे शूटिंग. हे इथं दिवा लागतो.
हा, द ह्याला दसऱ्याला ना.
दार लाव.
हे बघा, हे मंदिर सगळं हे म- म्हणजे ना अं, पप्पानीच हे केलेलं आहे सर्व. बिरोबाचं मंदिर आहे. इथं नवसाचे वगैरे मुलं टाकतात इथनं. हे बघा, आणि हे तुम्हाला दाखवत होती ना मी, इथनं इथून टाकतात नवसाचे मुलं. आणि खाली काहीतरी अंतरतात किंवा खाली झेलायला, म्हणजे खाली चौघजण बसलेले असतात ते धरून, अं, म्हणजे मुलं वरण फेकतात ना नवसाची, तेव्हा नवसाला पावणारा हा आहे. आणि हे बघा आमच्या अण्णा बाबा, माझ्या सासऱ्यांचे वडील आहेत हे. हे बघा, माझ्या सासऱ्यांचे वडील आहेत.
हे बघा, आणि हे दिवे लावतात. ज्योत जेव्हा दसऱ्या दिवशी म्हणा, दीपावलीला, परत जेव्हा प्रोग्राम इथं होतो ना तेव्हा इथं हे ज्योत लावतात हे सर्व. काय झाले हो? हे बघा, छान यात्रा वगैरे भरती इथं तेव्हा. बिरोबा मंदिर हे म्हणजे आपल्या शेतीमध्येच हे केलेलं आहे. जागाच त्यांना म्हणजे त्यांना दिलेलं नाही, आपल्याच नावावरती आहे, पण आपण मंदिर बांधलेलं आहे. चलो, निसर्ग किती सुंदर दिसत आहे बघा, किती छान हिरवगार. हे बघा झाडी वगैरे. ते बघा आमच्या शेतामध्ये तिथं एक कोणतरी बाई आहे. ही मका आहे ना सर?
हम्म.
ही मका आहे बघा.
ऊस आहे, मका आहे.
हे बघा ही ऊस आहे.
ऊस.
हा,
हे सूर्यफूल.
हे आमचं सूर्यफूल. आता जास्त गवत. हा, हे किती सुंदर आलेलं आहे बघा, सूर्यफूल आहे आमचं. नंतर फुलं वगैरे आल्यानंतर नंतर आणखीन शूटिंग करेन मी त्याची. हे बघा आमचं छोटस गाव आहे. हे बघा मस्त आहे, सूर्यफूल छान आलेलं आहे. सूर्यफूल, परत बाजरी आणि मका आणि काय पेरलं होतं ज्वार, हे हा तूर तूर.
तूर.
हे बघा आमचं छोटस गाव आहे.
दारूचं दुकान.
दाराचं घर दाखव. छोटस गाव आहे. गाव छोटस आहे पण माणसं खूप आगाव आहे. एवढ्या छोट्याशा गावामध्ये सुद्धा दारूचं दुकान आहे. हे बघा, आणि इथे एक कणी आश्रम शाळा आहे, पहिली ते चौथी पर्यंतची. ही खालची बरं का, हे समोर दिसते ती व्हाईट कलरचं. आणि वर जे आहे ना ते बारावी पर्यंतची आहे, ज्युनियर कॉलेज.
हनुमानाचं मंदिर.
हा, ज्युनियर कॉलेज पण आहे. आणि हे आमचं हनुमान मंदिर आहे इथं. हे बघा, हे हे हनुमान मंदिर आहे. हे बघा, हा मारुती.
मारुती.
ही मंगला मावशी.
गावाला शूटिंग कर
हे गाव
इकडं या खिडकी ह्या खिडकीत नका.
नाही ते इथं हे येत नाहीत ना हो. हे बघा, हे छोटस गाव आमचं.
खरं तर दारूची दुकानं बंद झाली पाहिजेत.
संपलं.
हे इथून संपलं गाव आता आमचं. हे बघा, ही प साईडला पपईची बाग आहे, आमच्या नंदेची आहे ही पपईची बाग.
सीताफळ.
हे सीताफळ, हे आपलेच आहे सीताफळ, हे आमचेच आहे सीताफळ. आणखीन काय झाडे लावावं प्लीज कमेंट करून सांगा नक्की. विक्रम आहे का?
हा.
हे बघा, हे आमचं आता गाव संपलं. चला, thank you so much. असंच तुमचा सपोर्ट राहू द्या. लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा.